बाॅण्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला? कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे.
कुणाचा नियम आहे?
गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड गँगच्या दहशतीमुळे बीड जिल्हा चर्चेत आलाय. अशातच आता तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करायची असेल तर बाॅण्ड पेपरवर हमी लिहून द्या, तरच आम्ही परवानगी देऊ, असा संतापजनक प्रकार बीड जिल्ह्यात घडलाय. बीडच्या चुंबळी गावात शिवजयंती साजरी करण्यासाठी चुंबळी गावच्या सरपंच रेश्मा पवळ आणि ग्रामसेवकांनी शिवजयंती साजरी करण्यासाठी आयोजकांकडून चक्क बॉन्डची मागणी केली आहे.
ते होईल नाही होत. रिसिव्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. बघू. ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ट द्या.
फक्त ते नंतर कायदेशीर बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
रितसर. आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून? तुम्हाला अधिकार नाही का?
त्यांचे सही घ्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्डवर आणायचे मग ते.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे.
कुणाचा नियम आहे?
नियम नसतो.
ग्रामपंचायत कर व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना शूट?
ह्याच्यावर नाही रे.
शूटिंग चालूच आहे.
असा.
बाळू, हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, आणि ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला
नाही ना?
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम बॉन्ड बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसले हवं.
सरपंच आणि त्यांचे बंधू हे वाल्मिक कराड याचे समर्थक असल्याचं बोललं जातंय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात असून आता पाटोदा तालुका शिवजयंती कमिटीनं सरपंच यांच्या बंधूंचा चांगला समाचार घेतलाय.
मला काय म्हणलं माहिती का? मला म्हणले की मी नाही म्हणले, माझा भाऊ म्हणलेला आहे. अजून मी फोन लावून विचार, मला फोन केला का नाही?
ते तुम्हाला कोणतरी म्हणलं मंडप काढा, तिला माहित नव्हतं. ऐका, ते तुम्हाला
त्यांनी कोणाला सांगितलंय की माझा भाऊ म्हणला.
तुमचा राजकारण नाही हो इथं महाराज.
राजकारण तुम्ही चालायचं. आपली पात्रता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कॅन्सल करायला, बंद पाडायला तेवढी आपली पात्रता आणि उच्चता नाहीये.
ऐका ऐका, मी तसं म्हणलो नाही. मी उलटी बघा, काल ग्रुपवर बघा तुम्ही.
हे कुठला नियम आणि कायदा आहे?
नका सांगू ते.
आम्हाला बी माहित होऊ द्या.
ग्रामपंचायतची कोणासाठी काढायची?
बॉन्डवर द्यावा लागतो.
ऐका, फक्त इथे काय आहे माहिती का?
बॉन्डवर परमिशन काढावं लागते हे आम्हाला कळू दे ना. कुठला कायदा ह्यो?
अहो, मी तसं नाही म्हणत.
हा मग?
म्हणतो, रोज इथे भांडण.
तू बोलतो कस काय मग? तू पदाव बी नाहीस.
ऐका, इथं
तू बोलतो कस काय?
ह्याच्या गुन्हा दाखल करा सगळ्या गाडी.
करायचं नाही, ह्याचं बी नाव हा?
100%. ह्याला घ्या, सरपंचाला घ्या.
तू कळतं का? तू कुणाला बी महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची तू करायला लागलास तू.
चुकीचा गैरसमज.
हा, तुझं राजकारण दोन दिवसापुरतं नाही.
काय म्हणला भाया? ऐकून घे.
आयुष्यासाठी सरपंच नाही.
राजकारण मरू तिकडे.
तू आयुष्यभरासाठी चुमडीचा सरपंच नाहीस. अगर चुमडी तू विकत घेतलेली नाहीस, हे लक्षात ठेव.
मला काय करायचं हे बरोबर नाही पण.
तुझे पत्ताले फाडफाड करायला लागले, त्याचे पत्ता आम्हाला छटता भेटेल, हे बी ध्यानात ठेव तू.
तुम्हाला सांगतो.
Bureau report, Maharashtra news 24.